मागच्या निवडणुकीत मी तयारी केली होती, परंतु पक्षाने सांगितलं पक्षशिस्त म्हणून मी थांबलो. परंतु मी माझा संपर्क जेव्हापासून पराभव झाला तेव्हापासून माझा चालू आहे आणि आत्ता मी मतदारसंघामध्ये जे फिरतो आहे तर लोकांमध्ये बदल करण्याची मानसिकता आहे. मी लोकांच्या विनंतीचा विचार करून विधानसभेची शिर्डी मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना प्रत्यक्ष भेटणार आहे. या अगोदर काल परवा पत्रव्यवहारही केला आणि त्यांना भेटून मी परिस्थिती सांगणार आहे की जर शिर्डी मतदारसंघातले उमेदवार बदलले नाही तर इथं लोक परिवर्तन त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून मला यावेळेस संधी द्यावी अशी विनंती मी वरिष्ठ नेत्यांना भेटून त्या ठिकाणी करणार आहे. मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहे आणि यांना सर्व वस्तुस्थिती, ग्राउंड रियालिटी काय आहे आणि परिस्थिती काय आहे आणि जसं लोकसभेला सुद्धा पक्षाने जो उमेदवार नगरचा बदलला असता त्या उमेदवाराबद्दल सुजय विखेंबद्दल प्रचंड नाराजी होती, तरी सुद्धा नगरची जागा निवडून आली असती. म्हणून त्यांना सांगणार आहे की आता तरी विधानसभेला तरी जागा बदलण्याची गरज आहे, म्हणजे नगर दक्षिणेत जी चूक झाली ती दुरुस्त करण्याची गरज आहे. आज सध्याचे जे आमदार आहे आमच्या शिर्डी मतदारसंघातले विखे आणि त्यांचा परिवार यांच्याबद्दल बद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आणि नाराजी आहे की आमच्याकडे अशी पद्धत आहे की लोकशाहीमध्ये एखाद्याने जर उमेदवारी मागितली तर तो काही गुन्हा नाही, परंतु लगेच खोट्या नाट्या तक्रारी, बदनामी, उमेदवार मॅनेज आहे. मी पस्तीस वर्षात चाळीस वर्षाच्या राजकारणात कुणालाही मॅनेज झालो नाही, स्वाभिमानाने निवडणुका लढवल्या. सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे की राजेंद्र पिपाडा कोणाला त्या ठिकाणी मॅनेज होणार नाही. शिर्डी मतदारसंघात जे असंख्य प्रश्न प्रलंबित आहे, उदाहरणच सांगतो मी, साधा शिर्डी नगर रस्ता, हजारो लोक त्या ठिकाणी आतापर्यंत मृत्युमुखी पडले. कालच त्या ठिकाणी एक बनसोडे नावाचा एक तरुण मुलगा विश्वनाथ बनसोडे ट्रक खाली त्या ठिकाणी गेला. हजारो लोक त्या ठिकाणी जायबंदी झाले, तरी पंचवीस वर्षात साधा रस्ता सुद्धा होऊ शकला नाही. प्रचंड गुंडगिरी आहे, गुंडांना पाठीशी घातलं जातं उघडपणे. इतकी भीषण परिस्थिती आमच्या शिर्डी मतदारसंघामध्ये आहे, ही कोणाच्या आशीर्वादाशिवाय, आमच्या मतदारसंघातल्या कोणाच्या आशीर्वादाशिवाय चालू शकत नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेला वाटतं की इथली जी दहशत आहे ही मोडण्याची गरज आहे. आमच्याकडे एक पोकळे नावाचा मोठा गुंड आहे, मोक्कातील आरोपी त्या ठिकाणी होता, त्याचा दीपक पोकळे म्हणून गुंड आहे, मोक्कामध्ये जेरबंद होता. मोक्काचा भंग झाल्यानंतर त्यांनी परत एका तरुणाचं अपहरण केलं, दहा लाख रुपये खंडणी घेतली आणि त्याच्याच कार्यालयाचं ते सगळे आपण जे चित्र पाहिले त्याच्याच कार्यालयाचं उद्घाटन हॉटेल सनेन समोर सनेन्सन समोर सुजय विखेंनी त्या ठिकाणी केलं. समाजासमोर तुम्ही काय संदेश देणार आहे? जे लोकांकरता खून करतात, ज्यांनी एकशे ऐंशी रुपयाचा गल्ला एका चहावाल्याचा त्या ठिकाणी भडांगे नावाचा एका वंजारी समाजाचा कार्यकर्ता होता, त्याचा एकशे ऐंशी रुपयाचा गल्ला गोळा झाला. तो गल्ला लुटायला आल्यानंतर पोकळे त्यांनी सांगितलं, विनंती केली की माझे एकशे ऐंशी रुपयेच फक्त गोळा झालेले, त्याचं मुंडकं तोडलं जातं दुसऱ्या दिवशी.
इतकी भीषण परिस्थिती आहे आणि त्याच्या कार्यालयात तुम्ही सुजय पर्व नाव देऊन उद्घाटन करता. म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना की प्रचंड गुंडगिरी आहे आणि त्या गुंडगिरीला पाठबळ देण्याचं काम या नेत्यांकडून चालतं, हे फार गंभीर आहे.